Audio Jungle. Audio Jungle.
सामाजिक कार्यात विविध क्षेत्रात प्रभावी कार्य करणारे प्रसन्न व्यक्तिमत्व. ते एका छोट्या खेड्यातील भोकर गावातील आणि गरीब शेतकऱ्याचा मुलगा म्हणजेच मदन रामनाथ लाठी यांनी जळगाव जिल्ह्याबरोबर पुणे आणि महाराष्ट्रात आपल्या कार्याची छाप टाकलेली आहे. यांनी आपल्या रक्तदानाची सुरुवात आपल्या महाविद्यालयाचे शिक्षण सुरू असताना राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरात 1700 इथून केलेली आहे. एक आपण समाजाचे देणे लागतं आणि पैशापेक्षा श्रेष्ठ म्हणजे रक्तदान, म्हणजे जीवनदान देणे हे एक महत्त्वाचे कार्य असून ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करीत आहेत. आजपर्यंत त्यांनी 88 वेळेस रक्तदान केले असून पहिल्या काळात म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर 2020 मध्ये पिंपरी चिंचवड येथील महानगरपालिकेच्या शासकीय रुग्णालयात म्हणजेच YCM मध्ये दोनदा प्लाझ्मा देऊन 4 पेशंटला जीवनदान मिळालेले असून एवढे महाकार्य त्यांनी केलेले असून त्यांच्या विविध सेवाभावी संस्थांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच योद्धा म्हणून देखील त्यांचा सत्कार करण्यात आला. मदन लाठी जेव्हा आपल्या रक्तदानाचे नियोजन करतात त्या तारखेबरोबर विशिष्ट दिवस बघून रक्तदान करतात. उदाहरणार्थ 1 ऑक्टोबर 2021 रोजी आपल्या देशाचे तत्कालीन राष्ट्रपती आदरणीय श्रीयुत रामनाथ कोविंद सरांचा 76वा वाढदिवस आणि मदन लाठी सर यांचं देखील 76वं रक्तदान एका दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी हा एक योगायोगच म्हटलं जाईल. याबरोबर त्यांनी 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस, 1 मे कामगार दिवस, 5 जून पर्यावरण दिवस, 15 ऑगस्ट आझादी का अमृत महोत्सव अशा विविध दिवशी रक्तदान केलेले असून यापुढेही ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रक्तदान सुरू ठेवणार आहेत. या त्यांच्या उपक्रमाबद्दल 2019 मध्ये तत्कालीन केंद्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी त्यांचे अभिनंदन केले आणि हा उपक्रम नियमित सुरू ठेवावा आणि यातून लोकांना प्रेरणा देत राहा असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला. त्याचबरोबर त्यांच्या या नियमित उपक्रमाबद्दल विविध सचिव म्हणजेच राज्याचे व देशाचे सचिव याबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सरांचे अभिनंदन केले असून आजही ते करत आहेत. मदन लाठी यांचे सामाजिक कार्य बघता जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी लोकसभा 2024च्या निवडणुकासाठी मतदान जनजागृती व मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जळगाव जिल्ह्यासाठी त्यांना जिल्हा आयकॉन म्हणून त्यांची नियुक्ती केली होती. ते आपले कर्तव्य समजून मदन लाठी यांनी प्रभावी केल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी त्यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार केलेला आहे. याबरोबर ते विविध क्षेत्रात गांधी रिसर्च फाउंडेशन तर्फे जनजागृती करीत आहेत. त्यात स्वच्छ भारत अभियान, प्लास्टिक बंदी, स्वच्छता ॲप मोबाईलमध्ये हाताळणे अशा असोसिएशन जळगाव यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका बोरसे यांनी केले तर आभार कोसला फाउंडेशनच्या सचिव डॉ. सई नेमाडे यांनी मानले.